नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचा वेळ आहे, 7 7:30 वाजले आहेत. देवपूजा वगैरे झाली.
कल कन्फर्म है गाड़ी का?
तर बघा किचनमध्ये. तर आता बघते जेवणाची तयारीला लागायचं आहे. जेवण काय करायचं आहे काही कळत नाही. तर बघूया, आज आहे शुक्रवार, तर आज काही उपवास नसतो. तर बघूया आज काहीतरी नॉनव्हेज वगैरे काहीतरी करणार. तर चला आता जेवणाला लागते. चला बघूया.
मम्मी, आज काय करतेस?
बघूया आता, काका मार्केटला गेलेत, बोललेत काहीतरी फिश घेऊन येतो.
कोहली, को कलाकाना का मात्रा को.
को कलाकार को
ह.
ह.
ली ला.
ते जोडून लिहू.
हा, ली.
तुझ्याचा अभ्यास चाललाय.
अर्जुन पुरस्कार मिळाला अर्जुन.
अर्जुन. अ.
काय करताय?
र.
र नाही, जू फक्त काढ. अ
अ.
जू.
असं बघा किती काळोख येतो. आ पूर्ण काळोख काळोख दिसतोय बघा.
अर्जुन काढ. ज्याला उकार वरती नफार.
जलोकार रफार.
न. हुशार, हुशार ली.
तर तुझ्यावरती पडला दणका. आता तुझ्याचा चाललाय. <laughs> आज पप्पा बसलेत अभ्यासाला घेऊन. आज ऋतुजाचा काय खरा नाही.
काय लिहायचंय?
खूप हुशार.
काय मिस्टेक होती?
मराठी का चाललायस
हम्म?
आ, अरे मराठीचं वाक्य
आज?
गगन खूप
होता.
अच्छा.
हुशार मुलगा आहे.
तर भाकरी वगैरे केली आहे, भात घातलाय.
मिस्टेक नाही होता माझा पण.
अजून आता काय बनवायचं समजा नाही.
हुशार केल्यास हुशारला.
जेवण सगळं बाकी आहे, पण काय
हु काढ आता पहिला. शार.
कोणता उकार?
बनवू समजत नाही.
कोणता काढू?
दे.
काय हो, आमटी भाजी काय बनवू मला समजत नाही.
कला.
र.
भाऊ तर गेलेत मच्छी, बोलले मी स्टेशनला आहे, मच्छी बघतो.
मुलगा.
हम्म.
आता फोन केला तर बोलतात मच्छी तर नाही आहे मार्केटला, आणि खेकडा तर आम्ही ना नकोच सांगितलं.
दे.
खेकडाचा खूप कंटाळा आलाय, खेकडा नका आणू घरात.
तर आता बोलले मी फोन करतो, बघतो काय भेटतोय ते आणि सांगतो.
हो काय?
आता 8:30 वाजले, अजून जेवणाचा पत्त्या नाही.
मासा.
तसं ते काय आता जे बनवायचं आहे ते काय भाजी वगैरे काय असेल
मी मासा मम्मी,
मासा,
तेच बनवायचं आहे.
मी मासा खाते.
हां,
मासावर ना वाक्य
मासा पाण्यात राहतो.
इतुसा
कर कर फटाफट फटाफट कर. अच्छा,
मासा
हे बघा पप्पा बसलेत आज आरामात. ऋतुजाचा लेकीचा अभ्यास घेत आहेत.
राहतो.
कधी फटका नाही चढवत, आज कसा काय फटका चढवलाय देवाला माहिती. कसं काय मारलातच तुम्ही तिला? डोळा मारतायत, कशाला डोळा मारताय? मारलात तुम्ही तिला? नाही मारला. ऋतुजा तुला मारलाय की नाही पप्पानी? हा मारला नाही, नाही काय नाही करताय.
देव,
चला अभ्यास तर होतच राहील.
देव.
माझं काम राहिलंय ते मी काम आवरून घेते फटाफट फटाफट. आत्ता लगेच 10 वाजतील कळणार नाही.
मी देवाला प्रणाम करते.
नमस्कार.
इथे कलेजी बनवली आहे, कलेजी आणि पेटे. इथे आहे चिकन.
बटाटा झाड
बटाटा पाहिजे
झाडावर
तर ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये लावा, लगेच येईल त्याला झाड.
हं?
आता का नको, आता पावसाळ्यात चांगला होईल. कधी कधी बघा जास्ती मूड आलेला असेल हिरवे हिरवे गार, तेव्हा तो बटाटा ठेवायला पाहिजे वेगळा आणि तो लावायला पाहिजे.
हं. ह्याच्यात लगेच का मोड येतात माहिती आहे? कांद्याच्या वासाने त्याला मोड येतात लगेच. कांद्यातनं एक हे सुटते, द्रव सुटते, त्याच्यामुळे त्याला मोड येतो.
वाफ. अच्छा,
कांद्याच्या जवळ बटाटा ठेवायचा नसतो.
असं काही नाही, आता आपण हे करतो म्हणून.
एक घडी दिसते, एक घडी दिसते.
आपण मुंबईमध्ये तिकडे पार्ल्याला राहायचो, आपण ज्यावेळी पार्ल्याला राहत होतो त्यावेळी आपल्याला एकामध्ये सगळं असायचं. आता वेगळ्या वेगळ्या सोडून द्या कांदे आणि बटाटे.
मम्मी, मी पण येते.
कशाला
माझ्या मम्मीने
आलीत ना बरोबर चिकनवर
काय करायचं, मच्छी भेटत नाहीये. कोलंबी खाऊन कंटाळा आलाय.
आणि खेकडा.
खेकड्याचा तर अजिबात नको मला, नाव पण नको घेऊस.
<laughs>
नुसता खेकडा खाऊन कंटाळा आलाय मला.
आता नाही खेकडा आणायचा,
आता आणायचंच नाही 6 महिने खेकडा.
कधीच नाही.
कंटाळलो आता खेकडा.
6 महिने कंटाळला, आता 6 महिने आणायचंच नाही.
दिवाळी शिवाय नाही, डायरेक्ट गणपती नंतर.
हा, गणपती नंतर गावाला जाऊ तेव्हा खायचा आता खेकडा गावचा गणपतीमध्ये.
मोठं, इतकं मोठं.
तर असा पण मस्त तयार झालाय. आता जेवायची तयारी करतोय, जेवण घ्यायचंय पटकन.
अरे देवा, पाऊस आला तर मोठा.
तर आता जेवण आटपलंय, जेवण आवरलंय. आता फक्त ऋतुजाचा अभ्यास होतोय म्हणून वाट बघतोय. ऋतुजाचा अभ्यास झाला का मग जेवायला बसणार. मेन तिचा अभ्यास आहे आम्हाला, जेवायला नाही भेटला तरी चालेल. पप्पा पण बिचारे बसले किचनमध्ये मोबाईल घेऊन मूवी बघायला. चला जेवून घेऊया. जेवायचं का काका?
मम्मा.
चला.
कसं नाही आलं?
1 2 3 4 5 6 7 8 9.
कसं आले रे? हा, कसे आले बेटा ते नाही?
मी जेव्हा
ऋतुजाचा आज खूप लेटपर्यंत अभ्यास चालू राहणार आहे वाटतं.
हा, नाही बेटा, चुकलंय तुझं. बघ.
मला परत काम करू.
हा, परत काउंट कर. किती लिहायचे आपल्याला? किती काउंट करायचे?
ऋतुजाचा अभ्यास चालू आहे. किती वाजतील बाबू आज?
12.
12 वाजते का 1 वाजते काय माहिती बाबा. ऋतुजाचा अभ्यास तोंड बघा कसा झालाय, पूर्ण कपाटाची वाट लावून टाकले.
ये मेरे पोरगिलो, ये मेरे पोरगिलो.
मग काय करू, काय करू?
अरे माझा पापड भेटला. इथे ठेवली काय पप्पानी लेझर लाईट.
हे सोबत आलेला महिला मंडळ.
आता भेटली पप्पा.
हा काय टाकेल मी व्हिडिओ.
मम्मी मम्मी ही
ही फुलं कुणी घेतली होती? मग ती काय नाही नेत तू ट्युशनला का आता ती घेऊन जातेस?
कोणती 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 ट्युशनला नेतच नाही आता.
तू ट्युशनला काय घेऊन जातेस?
ट्युशनला घेत ना ते नाही, मी घेऊन
बघा हो, ते आता आणून काय फायदा तिला?
हा?
जाते हिला.
काय
कंपोस्ट आणलेली घेत हे नाही करत बघा, नेत नाही.
मग कुठली नेते?
आता काय माहिती तिला आवडली नाही ती, का तुम्ही घेतलात?
लाफा मारेल ते काय वाईट आहे काय?
आवडली
<laughs> पप्पा ऋतूवरती खुश नाहीये.
मला, ही खूपच आवडलीच नाही.
पप्पा एकच पोरगी तुमची, तुम्ही असं बोलताय माझ्या पोरीला.
मग त्यात कंपनीत काय वाईट आहे? आम्ही 15 रुपयाची घ्यायचो.
हे घ्यायच्यामध्ये 15 रुपयाचा जमाना राहिलाय काय?
कर्कटक फरकटक असायचं.
आता 500 रुपयाचा जमाना राहिलाय.
2 रुपयाची वगैरे असं टाकून ठेवलं तेव्हा तत्पर.
5.
मम्मी काय करते?
आतमध्ये भरायचा तर बाहेर भरून ठेवलेला मी. तिला आणाय नाही पाहिजे तिला एखाद्या गोष्टी. हा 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 वापरत नाही वाटतं.
नाही लागतं.
हा एक आणलेला आहे, तो पण नाही करत. ती पेन्सिल उचल ना, चांगली आहे ना ती?
वापरते. ठीक आहे ह्याच्यामध्ये. ती नाही वापरत मी कधी. खराब आहे.
फेकून देऊन टाक.
तुझा
मी जाते बाप्पा,
तू टाइमपास आहे.
पण तुम्ही एसी का लावताय?
टाटा.
हा?
तुम्ही एसी का लावताय?
गरम होतोय.
गेल्या सॅटर्डेला सुट्टी होती ऋतुजाला ना? ऋतुजा
मम्मी, कोण कोण तर अजून नऊवारी साडी घालून तू स्कूलमध्ये जायच होता.
का?
एकादशी त्यांची अजून होती. विठ्ठलाची मूर्ती घेऊन जायच होती. पाठवलेला. मम्मी, माझी लेझर लाईट बघितलीस तू?
किती थंड वाटते, मस्त वाटलं एकदम गारावर.
हा कुठला?
ती माझी जागाच राहणार.
तिने नुसती उलटली नाही तर पूर्ण अंगाला पण फासली होती.
तिला काय बोलायचं तिला आता येडी झाली.
अगं मम्मी, त्या डब्यामध्ये पहिले भेटायची चष्मा की आता पॅकेट मध्ये भेटायला लागली आहे. तर मी पॅकेट उभा ठेवलेला, खाली पडला पूर्ण तो पॅकेट.
ती कशाला पाहिजे होती तिला उगाच?
ते लागणार होते आम्हाला.
तिथे सेल होती ना सोनल?
हाय हाय आहे.
हा होते. मम्मी,
म्हटलं एकच आहे का?
त्या दिवशी आपण ह्याच्यामध्ये कशात तरी वापरले बघा. संपला का?
मी तुला एक शिकवते. हा, आपल्याला रात्रीचा हॉरर काय बनवायचा असला हा काय, तर हे बघ, ग्रीन रेड हा. ह्याच्यानंतर मग जर चांगला सगळं खुश वगैरे असला ना, हे बघ, डान्सर असं काल केला ती मज्जा येईल. आणि ना कुणाला तुला जर घाबरवायचा असला, हा घाबरून रडवायचा असला, अशी फक्त लाईट मारायची. मी एका दीदीला घाबरवलेलं,
मला काय मार खायचे आहेत काय? मारतील मला बघ.
सगळ्यात पहिली जेव्हा मला लेझर लाईट भेटलेली तेव्हा माहिती का वरडून गेली.
काय करते
आपण रात्रीच्या पहिले खाली चालायला जायचो ना तेव्हा पहिली तर मी अशीच लॉट मारली तिच्या समोर, ती थांबली पहिली, मी पण घाबरली ते.
मजा आली. परत मोबाईल.
वेडी नाही झालं तर बरं आहे लवकर.
किचन. माहितीये काय मम्मी, इथं बघ, प्रतीककडे इतकी मोठी इतकी मोठी लेझर लाईट आहे. ती काकांकडे आहे ना, मला ती पाहिजे, अशी गोल गोल फिरवायची.
किती ऋतुजाच्या किती झाले असतील लेझर लाईट, किती झाले असतील तरी लेझर लाईट लेझर लाईट करते. काय तिला आवडतात काय माहिती.
मम्मी, ती आकाशात पोचती, ही आकाशात नाही पोचत, एरोप्लेन पर्यंत.
ओके, काय नाही, चला आता झोप चल. तर चला झोपायची तयारी आता. बरोबर 12 वाजलेत,
बाला बाला.
बरोबर 12 वाजलेत. चला झोपूया.
बघा बघा, मी 12 वाजेपर्यंत जागी राहते आणि बरोबर 6 वाजता उठते.
तर चला, हा तुम्हाला छोटासा घरातला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. नवीन असलात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.